महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत अमळनेर शहरासाठी चार रस्त्यांना सुमारे सत्तर कोटी निधीस मंजुरी असली तरी आधी नगरपालिकेला दहा कोटी स्वनिधी भरावा लागणार आहे. सद्यस्थितीत आर्थिकदृष्ट्या नगरपालिका सक्षम नसल्याने या रस्ते विकास प्रकल्पावर पुनर्विचार करणे गरजेचे असल्याचे माजी आमदार साहेबराव पाटील यांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्राद्वारे कळवले आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास मंत्रालयाने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत अमळनेर नगर परिषदेला चार रस्ते विकास निधी रुपये सत्तर कोटी मंजूर केले असून सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाला प्रशासकीय मान्यता देखील दिली आहे. या नगरपालिका हद्दीतील चार रस्त्यात राज्यमार्ग पंधरा ते ओम शांती भवनपर्यंत, राज्यमार्ग पंधरा ते गलवाडे रस्त्यापर्यंत, विप्रो ते नगरपालिका आणि धुळे रोड तुळजाई हॉस्पिटल ते पिंपळे रोड या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचा समावेश आहे. या रस्त्यांमुळे शहरातील विविध कॉलन्या एकमेकांना जोडल्या जाणार आहेत. तसेच अनेक वर्षांपासून नागरिक कर भरत असताना देखील त्यांना रस्त्यांची सुविधा नव्हती. त्यांना रस्ते मिळून त्यांचा वेळ आणि इंधन वाचणार आहे. एकूण सत्तर कोटी कामात पंच्याऐंशी टक्के म्हणजे साठ कोटी राज्य शासन तर पंधरा टक्के म्हणजे दहा कोटी नगरपालिकेला स्वनिधी म्हणून आधी रक्कम बँकेत जमा करावी लागणार आहे. माजी आमदार साहेबराव पाटील यांनी अमळनेर नगर परिषदेला पाठवलेल्या पत्रात नगरपालिकेला पाणी पुरवठा वीज देयक पोटी पंचवीस कोटी, जलसंपदा पाणी पुरवठ्याचे दोन कोटी, नगरपालिका पाणी पुरवठा थकीत कर्ज चार कोटी, नगरपालिका कर्मचारी प्रलंबित देयके आठ कोटी, प्रलंबित दावे पोटी पंधरा कोटी आणि अपरिहार्य खर्चासाठी सहा कोटी मिळून सुमारे एकसष्ट कोटींची नगरपालिकेला गरज असताना पुन्हा रस्ते विकासाला दहा कोटी म्हणजे नगर परिषदेवर प्रचंड आर्थिक बोजा पडणार आहे. एकंदरीतच नगर परिषद आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्याने व्यापक जनहिताच्या दृष्टीने सदसद विवेक बुद्धीने विचार करून चार रस्ते विकास प्रकल्प नाकारण्यात यावा असे पत्रात म्हटले आहे. या पत्राच्या प्रती त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री अनिल पाटील, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह नगर विकास विभागाला पाठवल्या आहेत. दरम्यान शासन नगर परिषदेला वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून अथवा नगरोत्थान योजनेतून पैसे देते तेव्हा नगर परिषदेला काही ना काही हिस्सा द्यावाच लागतो. त्यामुळे आवश्यक विकास कामे करताना पालिका त्यांच्या हिश्श्याची व्यवस्था करेलच असे नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी अमळनेर सेवन न्यूजला सांगितले. जळगाव येथे वीस डिसेंबर रोजी स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान आयोजित खानदेश कुमार साहित्य संमेलनात स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्याने चमकदार कामगिरी केली आहे. इयत्ता सहावीचा विद्यार्थी मिथिलेश प्रवीण सूर्यवंशी याने काव्यवाचन स्पर्धेत प्रथम मानाचे स्थान पटकावले. सूर्यवंशी यास प्राचार्य विनोदकुमार अमृतकर, प्रशांत कापडणे यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.
अमळनेर तालुक्यातील खेडी खर्दे वासरे येथे नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेल्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. वासरे येथे नवीन पाणी पुरवठा योजना, गाव दरवाजा, सभामंडप या कामांचे लोकार्पण तर सभागृह बांधकामांचे भूमिपूजन करण्यात आले. तर खर्दे येथे पाणी पुरवठा योजनेचे लोकार्पण करण्यात आले तर गाव दरवाजा या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. याचवेळी खेडी येथे सभामंडप बांधणे, नवीन पाणी पुरवठा योजना या कामांचे लोकार्पण करण्यात आले. जिल्हा क्रीडा अधिकारी तथा नाशिक विभागाचे क्रीडा उपसंचालक रवींद्र नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जी एस हायस्कूलमध्ये क्रीडा शिक्षक व क्रीडाप्रेमींची आढावा बैठक संपन्न झाली. राज्याचे पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी क्रीडा संकुलासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याने त्यातून कामास सुरुवात होत आहे व त्यानंतर येणाऱ्या एक कोटीच्या निधीत संकुलात कोणत्या सुविधा आणि यंत्रणा उपलब्ध असाव्यात याबाबत विचारविमर्श या बैठकीत करण्यात आला. यावेळी तालुका क्रीडा अधिकारी जगदीश चौधरी, तालुका क्रीडा संघटना अध्यक्ष सुनील वाघ, कार्याध्यक्ष संजय पाटील, प्राध्यापक अमृत अग्रवाल, महेश माळी, रत्ना सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवर हजर होते. यावेळी रनिंग ट्रॅकला ॲल्युमिनियम इनर, आधुनिक जिम, खो खो कबड्डीच्या इंडोर मॅट, जुडो, कुस्ती मॅट असाव्यात यावर चर्चा करण्यात आली. एकोणपन्नासाव्या कुमार गट राज्य अजिंक्य स्पर्धेसाठी निवड झालेल्या जी एस हायस्कूलच्या जयेश गुलाब धनगर व कृष्णा संजय महाजन या गुणी खेळाडूंचा जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक बी एस पाटील, उपमुख्याध्यापक सी एस पाटील यांच्यासह शिक्षक बंधू हजर होते. पुढील वर्षी सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी दरम्यान अमळनेर शहरात पहिलेच अखिल भारतीय यल्गार मराठी गझल संमेलन घेण्यात येणार असून सामाजिक आरसा बनून साहित्य, संस्कृती, कृषी व राष्ट्रीय एकात्मता जोपासणाऱ्या गझलेचा सर्वांनी आस्वाद घ्यावा असे आवाहन खानदेश साहित्य संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. खानदेश साहित्य संघ आयोजित गझल संमेलन मातृहृदयी साने गुरुजी साहित्य नगरीत छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात होणार असून दोन दिवसीय होणाऱ्या गझल संमेलनात देशभरातून शेकडो गझलकार सहभागी होतील असेही प्राध्यापक डॉक्टर सूर्यवंशी यांनी यावेळी सांगितले. सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता संमेलनाचे उद्घाटन होईल व अकरा वाजता गझल संमेलनातील प्रथम सत्रास सुरुवात होऊन दिवसभरात आठ गझल सत्र होतील. दुसऱ्या सत्रात गझल सादरीकरणाबरोबर गझलेचा प्रवास, लेखन व भविष्य या विषयावर परिसंवाद होईल. तर रात्री आठ ते दहा गझल गायन मैफलीचे आयोजन करण्यात आले आहे.
दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता गझल सत्रास सुरुवात होऊन आठ सत्रात गझल सादरीकरणासह एक परिसंवाद व सायंकाळी सहा वाजता समारोप कार्यक्रम होईल. सदर गझल संमेलनात गझल साहित्यकृतींचे प्रकाशन देखील करण्यात येणार आहे. यासोबतच विविध साहित्यकृतींचे ग्रंथ प्रदर्शन व विक्री उपलब्ध असेल. अहिराणी भाषेतही गझल लेखन केले जात असून खानदेशी साहित्यातील हा नवा साहित्य प्रकार रसिकांसाठी खानदेशी मेजवानी देणारा असणार आहे. खानदेश साहित्य संघाद्वारा आतापर्यंत अहिराणी व तिच्या उपभाषांच्या माध्यमातून असंख्य साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून गझल सम्राट सुरेश भटांनी जी मराठी गझल रुजवली तिचा प्रवास बोलीभाषेतूनही प्रगल्भतेने फुलतो आहे. यासाठी खानदेश साहित्य संघाने पहिले अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलन घेऊन खानदेशात साहित्यिक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी भाषेसह विविध बोली भाषेत लेखन करणारे गझलकार सहभागासह लोकवर्गणीतून हे संमेलन घडवित आहेत. साहित्य चळवळीतील हा अनोखा उपक्रम सर्वांच्या कुतूहलाचा विषय झाला आहे. मागील चार संमेलनांमध्ये तीन दिवस चालणाऱ्या गझल कट्टाला तीन तासांचाच अवधी ठरल्यामुळे पुरेशी संधी शिल्लक नाही. लोकांच्या काळजाला भिडणारा साहित्यातील काव्यप्रकाश गझल आहे. नव्या पिढीने सशक्तपणे गझलेचा सुरू केलेला प्रवास पाने फुले किंवा प्रेयसी या विषयांच्या पलीकडे जाऊन सामाजिक भान जोपासत वेगवेगळ्या विषयांना हाताळणारा दर्जेदार व लोकपसंतीला उतरलेला साहित्य प्रकार आहे. म्हणून सर्व साहित्यिकांनी एकत्र येत भाषा समृद्धी व साहित्य प्रवाहाला पुढे घेऊन जाण्यासाठी गझल संमेलन घेण्याचा निर्णय घेतलेला असल्याचे डॉक्टर सूर्यवंशी यांनी सांगितले. दरम्यान खानदेश साहित्य संघ आयोजित पहिले अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाच्या बोधचिन्हाचे अनावरण यावेळी करण्यात आले. यावेळी डॉक्टर कुणाल पवार, रामकृष्ण बाविस्कर, सुनीता पाटील, रत्नाकर पाटील, दत्ता सोनवणे, शरद पाटील, अशोक इसे, छाया इसे, शरद धनगर, संजय साळुंखे, उमेश काटे यांसह विविध गझलकार साहित्यिक उपस्थित होते.